नमस्कार, मी ऐश्वर्या नारकर. विश्व मराठी संमेलनात येण्याचा योग आला आणि वाचू आनंदे हा आमचा कार्यक्रम इथे आहे. हे विश्व संमेलन, मराठी विश्व संमेलन हे वाशीत आहे आणि नवी मुंबई हे मुंबईचीच वाढती सीमा आहे, परिसीमा आहे असं मला वाटतं आणि तो परीघ वाढतोय मुंबईचा. नवी मुंबई, मुंबई मला वाटतं की आपलं आपला प्रभाग, आपला विभाग हा आपला असतो आणि त्याच्याबद्दल आपुलकी असते. या शहराला स्वच्छतेसाठी अवॉर्ड्स मिळालेले आहेत आणि ओव्हरऑलच खूप नव्याने डेव्हलप होणारं शहर आहे. पण आता असं नाही म्हणू शकत कारण ते खूपच डेव्हलप झालंय आणि काय म्हणूया आपण की एक स्थान निर्माण केलंय जगाच्या नकाशावर या शहराने. त्यामुळे या शहराच्या सगळ्या वासियांना खूप खूप शुभेच्छा. विश्वसंमेलनाचं हे तिसरं वर्ष आहे आणि सगळ्यात अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की जगात कुठलाही मराठी माणूस असेल तर तो यात सहभागी आहे. म्हणजे कुठूनही आला तरी चालेल, पण तो मराठी असायला हवा, हे या संमेलनाचं वैशिष्ट्य आहे आणि तेच मला जास्त भावतं. वेगवेगळ्या दर्जेदार कार्यक्रमांनी भरगच्च असलेलं असं हे संमेलन आहे आणि मला असं वाटतं की मराठी भाषेसाठी आपण जे झटतो आहोत, मराठी भाषेला एक आणखीन वलय प्राप्त व्हावं यासाठी जे आपण प्रयत्न करतो आहोत त्यासाठी केलेला हा उत्तम प्रयत्न आहे. कारण सगळे कार्यक्रम मराठीत आहेत, सगळी माणसं मराठी आहेत, सगळं वातावरण मराठी आहे आणि मला वाटतं कुठेतरी हा हळवा कोपरा आहे आपल्या भाषेसाठीचा आणि त्यात सहभागी व्हायला मिळतं हे खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. तर सगळ्या आयोजकांचे आणि प्रायोजकांचे खूप खूप आभार.